मरू द्या तिकडं. मला आहे ना आज काही कामच व्हायना बाई.
काय हं.
आज तुम्हाला सांगू का,
हं.
लई डोकं उठलंय हो माझ्यावालं.
माझं डोकं दुखायला लागलंय.
हा.
हां, काय करते, बसून घेते काय उन्हामध्ये?
लई डोकं उठ
हं?
मला आज जमानाच हो.
मग आता लईच डोकं न कंबर ना असं दुखायला लागलं.
पण आता हे लावण्या लावण्या काम आहे इथपर्यंत ठीक आहे, पण डोकंच लय उठलंय हो.
मग त्याला म्हणा खाली बस.
ए आवरा बडा बडा आवरा बडा बडा का उभी राहिली?
हां,
काय हो पिंड रोज अं, संघ नाही राहत, आज संघ आहे.
अहो तब्येत बिघडून राहिली जरा.
हा तब्येत बिघडती काय
हा ना, डो
लय डोकं उठू राहिलं.
तुम्ही मा वावरत आले, तुमची तब्येत बिघडती.
डोकं दुखतंय डोकं.
घरी जाताना तर लय पळतव जातात. एक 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 एकच बिलावा
मला काही दम निघा ना बाया.
हं?
ते माणसं आम्ही पस्तावा.
माझं लय डोकं दुखं सुटलं ग. हं?
दम निघा ना मला.
होतंय काय? काय होतंय?
देतो एवढ्यात खूप
डोकं दुखू राहिलं हो.
हां
बर का मालक, लय डोकं दुखू राहिलं आज.
हां डोकं दुखत.
कंबरने गुडघे पार नको नको म्हणायला लागले ग. हं?
तुम्हाला माहिती मी तुमच्या गल्ल्या काढून घेतल्या असत्या, पण मग
मी का
काय करू मग?
दुखायला लागलंय मला, काही उमजतच नाही.
मी काय म्हणतो, तुम्ही आज काय ठेवू नका.
हा नाही, आज आम्ही करूनच टाकू ते.
हां
राहिले तरी किती का आता या साडाची दीड गल्ली.
नेमकी झालं का याला? तो डोकं वाजले हा पडलाय. मी काय म्हणतो, येताना गोळ्या गाळ्या घेऊन यायचं, सगळे काम करायचं, लोकांचे पैसे घ्यायचे.
पण आता माहीत राहतं का?
अहो तब्येत बिघडणार आहे असं कुठं वाटत राहतं का?
माहीत राहतं, खरं सांगा.
मग तो एकटे
आता गज आपल्याला माहिती आहे आपण मरणार आहे, पण कवा मरणार आहे माहिती आहे का? मग आजच लाकडं नेऊन ठेवायचं का तिकडं मसनात?
नाही नाही पण संग मी काय म्हणतो, या मात्राला होतं ना काम?
काय बोला त्या, काय नाही डोकं लावी तरी
हं?
आणि मग तिच्याबरोबर लावीत चाललोय म्हणा.
कमता बाई तुम्ही लोक.
नाही नाही मात्राला काम करतो का तू? नाही
म्हातारा करतो का? म्हाताऱ्याला काही जडपण नाही झाली. पण तुम्ही काय बोला त्या, पगार द्यायचाय तुम्हाला, रोज द्यायचंय, म्हणजे तुम्ही काही बोलशाल का तोंडाच्या वाड्याने?
रोज सारखाच घ्यावं लागेल. अहो मग आता तुमचं आज डोकं दुखलं, उद्या बोंड दुखलं, मग एकावर ऐकून घ्यायचं. जरा ही
का
तुम्हाला काम महत्वाचं आहे ना.
मी काय होतो, ही हात पायाची गोळी, डोक्याची गोळी तू तू घे एक एक
असं का? याला बरं होईल बा म्हणजे मग.
आणि लगेच बिल का कामाला. आज ठेवू नका एवढं, उद्या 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 दुसऱ्या मळ्यात जाते,
धरा एक तुम्ही घ्या, मला घेऊ द्या पहिली.
बरं.
उद्या तो दुसऱ्या मळ्यात जाते, उद्या आहे ना त्या मळ्यात
हं.
काय बाई मला डोक्याला ताण झाला.
जाते दुसऱ्या.
असं का?
हं. भाकरी बिकरी खायला का दुपारचं? नाही
आता ते त्या कडाला लागेल तवा.
भाकरी खाऊ नका आज, आज कामच करा निवड. घेतली गोळी घेतली ना, पाणी घे.
लई डोकं उठलं लई.
हं, हं.
हं. नाही आता वय रिपेल डोकं, रिपेल लगेच रिपेल होते डोकं.
हं? हा ना, ऊन ना काही.
बरं मी काय म्हणतो आता बिल का
हा हा
मी बरं वाटणारच लगेच.
थोडं बरं वाटू द्या ना आम्हाला.
काय पडला घारा पडला गोळी आहे पॉवरफुल आहे. हां लगेच येतं म्हणा.
लगेच तूप खाले रुपये. एकदा जर बायको जवळ झोपलं तर लगेच पोरं होते
गोळी महागाची शंभर रुपयाची गोळी.
ए मला तर कसं तरीच व्हायला लागलं.
तुम्हाला. ते तुम्हाला बीपीचा त्रास आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला लगेच भिंग.
त्या गोळ्या ना पन्नास रुपयाला भेटायचं, शंभर रुपयाला भेटायचं हाच पावर.
हा ना,
पन्नासची घेतली तर तिथं शंभर हाच पावर आणि शंभरची घेतली तिला दोनशे हाच पावर.
नाही नाही प
हॉर्स पॉवर म्हणजे घोड्याची पावर.
नाही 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 हे म्हणजे लवकर नीट होणार याचं.
मग हा
ते डोकं गे अंग गेलं कोणीकडं?
या बा मी काय होतो आता मी ना तुमच्या पगारातून ते प शंभर रुपये कापून घेऊन गोळ्यांचे.
हां
ए बाबा पगार दीडशे रुपये आम्हाला रोजच, आणि तुम्ही पण तुम्हाला आम्ही म्हणलो नव्हतं आम्हाला गोळी द्या. आमच्या नसतं झालं तर आम्ही घरी निघून गेलो असतो.
पण मला तर कसं तरीच व्हायला लागलं या गोळीने.
मी काय होतो
हां
खाली काय हालू राहिले तुम्ही?
ते पैसे नका देऊ पण काम करा काम करा.
ते ते तेच तळमळ करायला लागलं हे. मग अंग दुखायचं बंद झालं.
येऊ का मग?
का ग?
बाटली लावून तुम्हाला पाणी प्यायला.
हा लागणच ती.
हं.
मी काय म्हणतो ना काय
हम्म
बरोबर कार्यक्रम केला आहे तर यांना दिल्या गोळ्या पावरच्या.
मला तर ध्यान आल्यासारखं झालं
अशी एनर्जी ना अशी एनर्जी फक्त मला माझ्या पाहून मला टाईमपासच नव्हता आज.
त्या गोळीमुळं का काय.
हां टाईमपास असताना मोबाईलमध्ये करतोय पण त्याचं रिचार्ज संपले. आता टाईमपास काय, हा ओरिजिनल टाईमपास पाहणार आहे मी आता.
काय म्हणता तुम्ही?
मला तर ध्यान आल्यासारखं झालं हे दुपारात.
ध्यान आल्यासारखं झालं. इतक्या टाइम तर तुमच्या हात पायांना जड पण झाली होती.
पण आता तर जडपण नाही झाली, आता चांगली टवटव पण आले.
हा हा
हा मला काय का ग गेला आईला मरू दे का नाही मला ना आईला.
गेला ना तो, खापला ना. कुदा त्या का काय?
मग आता काय कर, मग तर तसंच झालंय खरंच ना.
हा तुमच्या डोक्यात फरक पडला का काय? मा डोसकं उठले आणि लगेच कुदायची तयारी तुमची
अगं लगेच तो क्लिअर होऊन जाईल,
का ना? ये बाई. हे अहो थांबा ना जरा, दम तर काढा.
लगेच क्लिअर. दम निघतो का आता?
म्हणजे अशी कोणची गोळी दिली बाई ती?
नाही नाही हा
ये बाई. अहो मला बी नुसतं असं अंगुस ते येऊ राहिल्या आडुशाला.
तिकडे चालते का आडू आडुशाला?
बाई तुमचं काय डोकं आवडतं ये बाय. काय हो मधून मधून तुम्ही त्याची बोकड्यावानी तगडी टाकी सुटली.
हां मग तसंच व्हायला लागलंय.
त्या बाय. ये बाय तुम्ही का आज मला या बाय तारीख टिपायला लावी त्या काय काय? त्या बाय. हा त्या बाय. ये बाय काय घ्या तमाशा? ये बाय. हा अहो कमन माजल्यावानी कधी सुटली? एक बाजूला चला आपण का जनावराच्या पोटचे काय?
चाल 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 पाहू ना.
ये बाय. अहो थांबा ना तिकडं तरी चला, तिकडं त्या बाजूला चला.
कुठं? अरे तिडवर जावंच तर नाही दम निघत. मी काय थांब, मला कुठे जमत आहे.
मग आता काय करत्या? मग इडच कहाणी करत्या काय?
थांब थांब
अहो थांबा ना, तुम्ही येडे झाले का काय? त्या बाई अहो तिकडे चला ना.
थांब,
काय माजलंय बाई हे म्हातारं, काय माजलंय. तिकडे चला. त्या बाई हे असे मारून जोडून काम होत्या का?
मला आधी करू. थांब
अहो तिकडे चला ना, त्या बाजूला चला.
कुठं चल.
त्या बाय डोक्यात फरक पडला का काय? तिकडं चला म्हणते तर. हे काय बाई तमाशा लावलाय बाय हा या बाडखावना कोणची त्या बाय कोणची गोळी दिली आणि कोणची नाही काय माहिती बाय.
चाललं मग सगळं हातपाय राहून गेले.
हा राहून गेले, चाल घे उरकून तवाला घरी दारी हा.
मग पाहायला भेटेन आता ते इकडे आंब्याखाली पळतील लपणच कुठे. मी आंबे जाऊन बसतो, मी असं वाघ आहे. अरे येतं का काय काय नाही वर. अरे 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 अरे, आता आता काय कर
नाही याला काय आला त्याचा डबल माल आलाय. गोळी कोण अहो त्यांना गोळी कोणची दिली आपल्याला?
आला तर चाल मर्दी जाऊ दे, घेऊ दे आता हाऊस करून घेऊ मग
येत दुखणं राहिलं एक बाजूला आणि एक उखडायचं काम झालं.
सगळं होऊ दे चाल.
हं?
इकडं नाही तर तिकडं, पण काम पुरं करायचं.
इकडे चला आता आडूशाला, चला चला.
आधी का बाकी तुझं इड काठी तिथं इड.
हा राहू दे तिकडे. या इकडे, इकडे काय कोणी नाही आहे आता.
हा
या इकडे चला.
असं का?
हा या इडच.
भारी भारी झालं बघ.
आता काय इड लावून येऊन उभ्यानाच कार्यक्रम आहे.
मग आता काय
हं?
बरं
ऐ ग. आ, ऐ ग. आ, बापरे. ऐ ग. बास ना.
थांब ना
आ, ऐ ग. बाई ग. आ, आ, बास ना. आ, आ, ऐ ग. ऐ ग. आ, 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 बास ना.
थांब ना
आ, ऐ ग. आ, बास.
थांब
आ, बास ना.
थांब.
ऐ ग. आ, बापरे.
आयला तो नाही पुरं नाही होऊन दिलं.
बाई ग, मला फार चक्कर आली ग.
अच्छा मला नाही आली चक्कर अजून.
चला बास झालं. डोक्यात फरक पडला का?
अजून थोडं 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 येऊ
नाही नाही बास झालं.
थोडं.
मस्त झालं बघा.
बास ना. कोण आहे बाई? मालक तर वर होते. मालक बाई तुम्ही कोणती गोळी दिली? हा काय तमाशा उभा करून दिला आमच्या डोळ्याला मालक.
तुम्हाला डोक्याची गोळी दिली हे नाही ना, खाली फोन रेंज नाही ना, त्याच्यामुळे वर आलो तो रेंज घ्या ना, तर तुमचा वेगळाच कार्यक्रम चालू झाला.
हा हा तर तुम्ही आमचीच रेंज पाहिली, पण तुम्हाला पटलं का या अशा गोळ्या द्यायला आम्हाला?
मी काय म्हणतो, अरे बाय, तुम्हाला कामाला बोलले का येऊ उद्या करा बोलले इथे का ते आंब्याला आंबे
म्हणजे तुम्ही या अशा गोळ्या दिल्या व मग मग हा काय हे गोळी
काय मी काय गोळ्या दिल्या तुम्हाला? मी डोक्याची गोळी दिली का काय गोळी दिली?
अहो ते बोलतच डोकं हलवायला लागलं ना
दिल्यापासून आम्हाला नुसता चळ भरलाय.
हा का?
हं?
मग.
हे मी मस्त शूटिंग काढली होतो वर वर तुमची.
खरं हो, सांगू नका बरं कोणाला,
<laughs> नाही
कुशाल चळ भरला चळ.
बरं का, हो
हं?
हम्म
हं?
सांगू नका.
नाही मला काय सांगायचं का
हां नाही पण बा तुम्ही शूटिंग काढ,
कुशाल चळ भरला.
त्या मानानं मात्र या मानानं अजून लय चालतो गाडी.
काही नाही हो, असं कवाच नाही झालं, आज पहिल्यांदा झालं.
त्या गोळीमुळं झालंय बाकीचं का.
नाही तर या बा ठुलू का झालं, ठुलू का झालं, ठुलू का झालो.
हा का?
हा
बरं मी काय म्हणतो, पण ते डिलीट करून टाका नाही तो फोन पाहू.
<laughs> नाही आता नाही करणार. तुम्ही ना दोन दिवस मागं फुकाट काम केलं तर डिलीट करीन, नाही तर मग मी तसंच
दोन दिवस तीन दिवस करील, तीन दिवस
मान्य आहे का तुला?
हा हा मान्य बाबा.
हां तीन दिवस
पण या असेच तुम्ही गोळ्या द्यायच्या, माणसं कामाला लावून द्यायचे ना, असेच फोटो काढायचे.
आणि
नाही नाही
नाही काढा काढा काढा
फुकट कामं करून घ्यायचे.
तुम्हाला मी डोक्याच्या गोळ्या दिल्या
काढा वर लय चांगली जागा भेटेल, काढा. चला हा.
हा कावळ्याची जागा भेटेल तुम्हाला बरं.
<coughs> ते पाणी किती बरी आहे सीन आलाय.
हम्म जाऊ द्या, काढू द्या काढू द्या, काय फरक नाही
पाय गई पाय
<laughs>
पडत. नवरा बायको आहे आपण, काय घाबरायचं काम नाही.
नाही आपण जरी नवरा पण ना.
चला आपल्या आपल्या कामावर चला.
वा वा आता आहे ना, आता
चल पाणी घेते का आपल्याला?
मग पाणी लागणार नाही का?
मी काय तो
ते
दम प- कोरडा पडलाय पार, दम छाटलाय.
म्हणजे फुपतोय मी, सुचतो मी आणि दम तुला लागला.
हा हा म्हणजे मला काहीच फरक नाही का?
अगं फरक म्हणजे हांडेल माराय किर्लोस करता मी.
चला
मी काय तो गट का थांबा, काजू जायचे काजू जायचे.
हा माग चालते आंब्याच्या आत
हा
आता. हाय एवढा तमाशा त्यांना मोबाईल मध्ये काढला तो पुरा नाही झाला का? का माझ महिना आला या वयामध्ये? का गेला पार बाणातून?
नाही गेलो नाही अजून.
मग गेला का काय बाणातून पार?
त्या मान्यांना मात्र लय बरं सवर टाकी तू.
हं नाही मी तेच म्हणले, लय बाणातून गेला का काय?
नाही तुझी तयारी असेल तर मी अजून हारेल नाही.
हा ना, लई धुंदी बाई.
हां हां
हा जवानीत नाही चालला असं चालला तू. हा
बरं मजा आली ना
नाही नाही जवानीत नाही चालला असं चालला तू.
का हो?
हां
मजा आली ना?
ती नको म्हणती, मी मालकावर बीड आहे बियाणार नाही आता.
हां नाही भाऊ मी चालू निघून.
नाही नाही कारण कसं मी आहे व्हायचा केल
नाही जा मारू द्या ना, जा मारून गेले असते.
हां
आता कसं पळाला
त्याला काय
त्यालाच वाचवायला लागत
नाही नाही बरोबर पाहिलं ना मग सारखं तिथं <laughs> फक्त घाबरून हा आता आहे ना पाऊस पडायला लागला का मी ते आणतो मावाला, म्हणजे मग मच्छर चोंबायचं नाही हा ना.
घाबरून घाबरून पळाला. पाऊस पडायला लागला हा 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 हा.
बस इकडे.
काय बाई तमाशा.
केलाय बाई, डोकं दुखत म्हणून डोक्याच्या गोळ्या दिल्या आणि काय आम्हाला कार्यक्रम करायला लावलाय वाळा खोळामध्ये.
त्याला कुठं तिकीट लागली.
हं? खाशी खुशीचे नवरा बायको आम्ही, पण वाळा खोळात कार्यक्रम करू राहिलो. बाय बाय बाय, मी साठाळ मालक आहे साठाळ, परत जिंदगी त्याच्या वावरात कामाला येणार नाही. हा पण आहे आपल्या बाला. हा हं?
आणि आपले पैसे का पैसे
हं? जाऊ दे, बुडाले तर बुडाले, कोणचालीच दुकाना खाणार आहे. हं?
पण आपले वांदे होतील ना करते.
कोणत्याच दुकानात खाणार आहे तू? तिला आता हिऱ्याची गोण आहे, एवढाला हिरा टाकून देते प्रत्येक बॉक्समध्ये.
<laughs> लय भारी आयडिया.
हा मग मला बी गजरी म्हणत्या नावाची.
तसं डोकं दुखायला लागलं ना, मी आधीच पाच पाच बिया एका एका बक्षात टाकून देऊ.
मग हा ना, मरून दे, जाऊ दे.
मग मला माहितच होतं हा हा खोली तर आहेच म्हणला, ते ऐकून होतो मी.
हा नाही जाऊ द्या, काही नाही. आता आहे ना हिर्या हिर्या म्हणजे एवढ्या एवढ्या लावायचं ना वयर का दोन मुठी एक तर तरी नाही
सगळा सत्यनारायण.
सगळं सत्यनारायण. चला देव सत्यनारायण.
चला,
काय काम काय सुटायचंय का आपल्याला?
बाटली घेतली का?
नाही घेतली दे बाबा, चाल. बघन दम पुरा केलाय मावाला, मानपाट एक केली.
मग सगळं काम मॅच करायचं भाऊ आता.
हा चाल, गंज हा पासलं तो, चाल चल चल, दे मला पाणी पिऊ.
जशी तुला दमली. आता काय करते?